मामाही थांबला, चोरीचा मामला, मामाही थांबला, प्रेमान दे हात हाती, तूच माझी मैना, करू नको दैना, या इश्काच्या गोड गोड राती. हो.
रात सारी आपली घाई नाही चांगली, रात सारी आपली घाई नाही चांगली, तुम्ही माझ्या जन्माचं साथी, थोडा वेळ बसा जरा गोड सोसा, या प्रीतीच्या रंग रंग राती. हो
ए नारानी.
राजा ना ना ना. Thank you.
चल चल मेरे भाई तेरे हाथ जोड़ता हूँ, हाथ जोड़ता हूँ तेरे पाँव पड़ता हूँ, चल चल मेरे भाई. चांद हुआ आवारा, सुबह का निकला तारा, चल मेरे भाई.
अबे हट.
चल चल मेरे भाई तेरे हाथ जोड़ता हूँ, हाथ जोड़ता हूँ तेरे पाँव पड़ता हूँ, चल मेरे भाई.
ए, तू क्या समझ रहा है बे? मैं शराब पी है? अरे दूंगा एक खींच के अभी. चल जा भाई.
तूने नहीं पी, हाँ मैंने पी है, तूने नहीं पी, हाँ मैंने पी है, जिसने भी पी ये आदत बुरी है. बहुत हो चुकी दुनिया सो चुकी, अब मान जा नहीं सर फोड़ता हूँ, चल मेरे भाई.
ए, बहुत हो गया.
चल चल मेरे भाई तेरे हाथ जोड़ता हूँ, हाथ जोड़ता हूँ तेरे पाँव पड़ता हूँ, चल.
तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए, तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए. ना हो तू उदास तेरे पास पास मैं रहूंगा जिंदगी भर, ना हो तू उदास तेरे पास पास मैं रहूंगा जिंदगी भर. सारे संसार का प्यार मैंने तुझ में पाया, तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए.
हाँ तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए। अदाओं का मारा, तू ही क्यों समझे ना मेरा इशारा, झूम के तू आजा बाहों में समा जा, झूम के तू आजा बाहों में समा जा। अब तक बड़ा ही इंतजार किया है, प्यार किया है रे तुझे प्यार किया है, प्यार किया है रे तुझे प्यार किया है।
क्यों? तूने भी मुझे कितना बेकरार किया है, तूने भी मुझे कितना बेकरार किया है, प्यार किया है रे बहुत प्यार किया है, प्यार किया है रे बहुत प्यार किया है.
क्यों?
भेटलो मी परत येणार, पण नक्की येणार. आज ते आता आवर्जून उपस्थित आहेत रामदास तांबे सर, त्यांचं आपला म्युझिकल ग्रुपच्या वतीने सहर्ष स्वागत सर. Thank you.
Come on.
अब
Audience, clap together this for this wonderful moment for the Aapla Musical Group, and we enjoy together the last song of this today's show. Yes. Everybody clap over there.
दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे।
Over the hand.
ये दोस्ती सर प्लीज कम जो मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। काशी
त्यांची फॅमिली आहे सरांच्या?
त्यांची मिसेस आहे, नात आहे, हिचं सून आहे.
हा हा हा.
मी छोटी
तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ले मेरे यार। तेरा गम मेरा गम, तेरी जान तेरी जान, ऐसा अपना प्यार। जान पे भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे, जान पे भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे सबसे दुश्मनी। ये।
दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. लोगों को आते हैं हम नजर, हम मगर देखो वो नहीं हो जुदा या न पाओ ऐसा हो. खाना पीना साथ है, मरना जीना साथ है, खाना पीना साथ है, मरना जीना साथ है, सारी जिंदगी ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
Thank you, thank you.
Three cheers for.
सर्व रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक आपला म्युझिकल ग्रुप आभार व्यक्त करतो. खरोखरच आज आम्हाला धन्य वाटलं. वर्षभर आम्ही पहिला कार्यक्रम इथे केला, नंतर दर महिन्याला पिंपरी चिंचवडला करत होतो. पिंपरी चिंचवड पुण्यातले बरेचसे कलाकार म्हणत होते की पुण्यात घ्या. आमच्या म्युझिकल ग्रुपची स्थापना ह्याच ठिकाणी झाली होती, म्हणून आम्ही वर्धापन दिन सुद्धा ह्याच ठिकाणी घेतोय आणि इथून पुढं महिन्यातला एक कार्यक्रम पुण्यात सुद्धा होणार आहे हे सर्वांना सांगतो. धन्यवाद. सरांनी सांगितलं की त्यांनी अचानक एक हे केलंय, अनाऊन्सिंग केलंय की पाच विनर ते डिक्लेअर करणार आहेत आणि ते सौरभ सर त्यांची नावं डिक्लेअर करतील. मी सौरभ सरांना विनंती करतो की ते त्यांनी डिक्लेअर करावे.
जो पहिला विनर असेल ना त्यांना माझ्याकडून पाच रत्न गिफ्ट आहे. आवाज हूँ, सुन सको तो सुनो धड़कनों की जबान, मैं यहाँ हूँ, यहाँ हूँ, यहाँ हूँ, यहाँ जानम देख लो धड़कनों की जुबान, मैं यहाँ हूँ, यहाँ हूँ, यहाँ हूँ, यहाँ. Thank you so much.
तर नाही ना?
आपला म्युझिकल ग्रुपचे लाडके आयोजक श्री अनिल चंद्रकांत घाडगे. भगवान विष्णूचा हा अवतार, साऱ्या ब्रह्मांडाचा तारणहार, घाडगे कुटुंबाचा मुख्य आधार, आयुष्याच्या खाणीतला चमकता हिरा, माणुसकीचा खळखळता वाहता झरा, भाग्याने लाभला आम्हा मित्र खरा, समाजकार्याची भलती आवड, समाजसेवेची पेलली कावड, गोर गरीब वृद्ध अनाथांचा आधारवड, शांत मृदुल मनमिळाऊ स्वभाव, मनात वसला मायेचा प्रेमळ गाव, सोन्यापरी रोज वाढ चढता भाव, महानगराचा नागरिक कर्मचारी, धैर्याने निभावली कर्तबगारी, निवृत्तीनंतर घेई संगीतमय भरारी, कुटुंब वत्सल प्राणी, जग जिंकावे अशी मधुर वाणी, पाठीशी खंबीरपणे उभी सौ संगीता राणी. क्या बात है. अनिल माझा मित्र, आज तुझा वाढदिवस, ईश्वरास आमची प्रार्थना, पूर्ण होवो तुझी हर एक कामना. आनंद गायकवाड, कवी, गझलकार, गीतकार आणि गायक. क्या बात है. ना घर ना दार, रेल्वे स्टेशन आणि एस टी स्टँडने दिला आधार. चार लेकरे पोटास दोन घासाचे वांदे, माय करीते मोलमजुरी, कधी करीते धुणी भांडी, कष्टाने घामाचे करी अत्तरे, पोसते माय चार चार लेकरे. वेळ आणि आली आणि निघूनही गेली, संकटेही टळली, बघा ना माय तुझ्या आशीर्वादाने लेकरांची आयुष्य फुलली. माय शकुंतला, रेखा, चित्रा, अनिल व सुनील, आम्ही चार भावंड, एकच मागणे तुझं ईश्वरा, कृपा राहो कायम तुझी आम्हावरी अखंड. आज तुझा सहस्त्र चंद्र दर्शन सोहळा, गोळा झाला सारा गोतावळा, शक्य ना फेडणे माय तुझे ऋणी आणि उप-, ऋण आणि उपकार, करीतो आम्ही आज तुझा सत्कार, मोठ्या मनाने करावा तू स्वीकार, करावा तू स्वीकार. कवी, गझलकार, गीतकार आनंद गायकवाड.
आपलं म्युझिकल ग्रुप
यांचा आज वर्धापन दिन साजरा होतो या ठिकाणी आणि अनिल घाडगे सर आणि नेहा दंडवते मॅडम यांच्या माध्यमातून अ, पिंपरी चिंचवड शहर नाही, पुणे शहर नाही, तर महाराष्ट्र नव्हे तर भारतामध्ये एक खूप मोठी कलाकारांना चांगलं व्यासपीठ या माध्यमातून मिळतंय आणि फार मोठी गोष्ट आहे. या ठिकाणी आज हा वर्धापन दिन होत असताना मी माझ्या वतीनं, माझ्या आदरणीय गुरु आनंद शिंदे आणि शिंदेशाही परिवार, गायकवाड परिवार या सर्वांच्या वतीनं, तमाम महाराष्ट्रातील कलाकार मंडळी यांच्या वतीनं आपला म्युझिकल ग्रुपला मी शुभेच्छा देतो. त्यांची वाटचाल अशीच प्रगती होत राहो ही सदिच्छा व्यक्त करून पैसे संपवतो. धन्यवाद.
ज्योतिषाचार्य अखिलेश लक्ष्मण राजगुरू. आजचा जो आपला म्युझिकल ग्रुप यांनी जो कार्यक्रम सादर केला तो अप्रतिम होता. सगळे कलाकार अप्रतिम होते, त्यांचं सादरीकरण सादरीकरण पण छान होतं. आणि आजच्या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणजे अ, मी तर स्वतः होतोच, पण महाराष्ट्राचे लायक लाडके गायक अ, सौरभजी साळुंके होते, तसेच अ, आनंदजी शिंदे यांचे शिष्य गायकवाड सर पण होते. आणि हा कार्यक्रम असाच अजून अ, वाढत जाऊ आणि सगळ्यांना या कार्यक्रमाने सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं मी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी गायक सौरभ साळुंके. अ, आपला म्युझिकल ग्रुप हा एक अ, खूप सुंदर एक अ, एक कार्यक्रम राबवतीये, ज्याच्यामध्ये जे नवीन नवीन आणि नवोदित कलाकारांना ती चान्स देते. तर आज त्यांचं प- पहिलं वर्धापन दिन होतं आणि मला इथं आज त्यांनी अ, प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं बोलवलं होतं. अ, मला त्यांनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं, तर मला खूप आनंद झाला आणि अ, सगळ्यांची गाणी ऐक गाणी पण खूप सुंदर होती आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी आपला म्युझिकल ग्रुपचा आयोजक अनिल गाडगे. आज आमचा पहिला वर्धापन दिनचा कार्यक्रम पत्रकार भवन येथे सादर करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आम्ही विविध संस्थांचा काही सन्मान केलेला आहे व आमच्यात कलाकारांचे काही आदर्श माता पिता पुरस्कार व कलाकारांमध्ये उत्कृष्ट कलाकार म्हणून पुरस्कार सन्मानित करण्यात आले. असेच आम्ही दरवर्षी दर महिन्याला कार्यक्रम घेत असतो आणि इथून पुढे सुद्धा आम्ही तो कार्यक्रम असंच नेहमी वरचेवर घेत जाणार आहे. त्याच्यामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या सामाजिक संस्था आहेत, आदर्श माता पिता पुरस्कार आहे, अशा लोकांना पुरस्कार आमच्या आपला म्युझिकल ग्रुपच्या माध्यमातून देत असतो आणि इथून पुढेही तो देत राहणार आहे.
Yes, hello everybody, myself anchor Nirali Mankad. Pune में बहुत सारे शोज को मैं होस्ट करती हूँ, लेकिन आज मैंने आपला म्यूजिकल ग्रुप की ओर से होस्ट किया शो. म्यूजिकल शो था, लेकिन जितने भी चीफ गेस्ट ऑडियंस में और जितने भी सिंगर्स थे, it's my amazing journey and ये आज के तीन घंटे मैं भूल नहीं पाऊंगी, इतना एंजॉय किया है. और सभी सिंगर्स की आवाज और अनिल गाडगे सर की मेहनत, नेहा मैडम की मेहनत और thank you so much for giving me that beautiful opportunity. और मैं आपला म्यूजिकल ग्रुप के साथ बहुत सारे शोज करना चाहती हूँ because it's amazing journey. Thank you so much.